घरच्यांशी नडली, ऑफर स्वीकारली, एका रात्रीत फेमस झाली. काटा लगा गर्ल म्हणून सगळ्यांच्याच हृदयावर राज्य करू लागली. अशी अभिनेत्री, मॉडेल शेफाली जरीवालाचं आकस्मिक निधन झालंय. हृदयविकाराचा झटका आल्यानं जीव सोडलेल्या शेफालीबद्दल पती आणि डॉक्टरांनी सांगितलेली माहिती ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल. नेमकं घडलं काय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काटा लगा गर्ल म्हणून ओळखली जाणारी शेफाली हिच्या निधनाच्या बातमीनं हिंदी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाला असं सांगितलं जातंय. ती बेचाळीस वर्षांची होती. दोन हजार दोन मध्ये तिचं काटा लगा हे गाणं प्रसिद्ध झालं होतं. या गाण्यातील तिच्या डान्सनं तिला रातोरात प्रसिद्धी मिळाली. शेफालीनं एका मुलाखतीत या गाण्याशी संबंधित किस्सा सांगितला होता आणि तिला हे गाणं कसं मिळालं याबद्दल खुलासा केला. shefali jariwala इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. काटा लगाचे दिग्दर्शक विनय सप्रू आणि राधिका राव यांनी तिला या गाण्यासाठी विचारणा केली. शेफालीनं कायम अभ्यासाकडे लक्ष द्यावं अशी तिच्या पालकांची इच्छा होती. काटा लगा गाण्यासाठी शेफाली मात्र प्रचंड उत्सुक होती. मात्र तिच्या कुटुंबियांचा याला विरोध होता. मग वडिलांना विश्वासात घेतल्यानंतर या अभिनेत्रीनं या प्रोजेक्टमध्ये काम केलं. या गाण्यासाठी तिला सात हजार रुपये इतकं मानधन मिळालं होतं असं तिनं या मुलाखतीत सांगितलंय. शेफाली जरीवालानं तिचं शिक्षण अहमदाबाद इथं पूर्ण केलं. त्याच दरम्यान तिला काटा लगा या गाण्याची ऑफर मिळाली आणि तिचा अभिनय प्रवास सुरू झाला. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी शेफालीनं काटा लगा या गाण्यातून इंडस्ट्रीत धमाकेदार एंट्री केली. दोन हजार चौदा साली अभिनेता पराग त्यागीसोबत ती विवाहबद्ध झाली. त्यांचा संसारही अगदी सुरळीत सुरू होता. अशातच शेफालीच्या मृत्यूनंतर परागनं पोलिसांनी केलेल्या चौकशीत मोठं विधान केलंय, ज्यामुळं सगळ्यांना आश्चर्य वाटलं. परागनं पोलिसांना केलेल्या विधानात खुलासा केलाय की तिच्यावर आधीपासूनच उपचार सुरू होते. याशिवाय शेफालीवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं, गेल्या पाच सहा वर्षांपासून ती तरुण दिसण्यासाठी उपचार घेत होती. ती अँटी एजिंग ट्रीटमेंट घेत होती. शेफाली दोन औषधं घ्यायची, ज्यात व्हिटॅमिन सी आणि ग्लुटॅथिऑन हे घटक समाविष्ट होते. या औषधांचा हृदयविकाराशी काही संबंध नाही. ही औषधं चेहरा उजळ व्हावा म्हणून घेतली जातात आणि त्यामुळं याचा परिणाम फक्त चेहऱ्यावर होतो. शेफाली खूप फिट होती आणि तिनं कधीच कोणत्या आजाराचा उल्लेख केला नव्हता. शेफाली तिच्या पर्सनल आयुष्यामुळे जास्त चर्चेत होती. तिनं दोन हजार चौदा मध्ये पराग त्यागीशी लग्न केलं. त्यांचा सुखाचा संसार सुरू होता. पण परागशी लग्न करण्याआधी शेफालीनं मीट ब्रदर्सचे हरमीत सिंग यांच्याशी संसार थाटलेला. दोन हजार चार मध्ये त्यांनी लग्न केलं. मात्र पाच वर्षांतच त्यांचा घटस्फोट झाला आणि दोन हजार नऊ मध्ये त्यांचं लग्न मोडलं.
त्यानंतर एकट्या पडलेल्या शेफालीला परागने सांभाळलं. त्यांची भेट एका मित्रामुळे झालेली. त्यानंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडले. पराग सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेता आहे. पवित्र रिश्ता, ब्रह्मराक्षस, जोधा अकबर, कलश यांसारख्या मालिकांमध्ये त्यानं काम केलंय, तर काही बॉलिवूड सिनेमांमध्ये देखील काम केलंय. पराग आणि शेफाली हे सिनेसृष्टीतील लोकप्रिय कपल होते. अनेकदा ते त्यांचे रोमॅन्टिक फोटो देखील शेअर करायचे. पत्नीच्या निधनानं पराग पूर्णपणे कोलमडून गेलाय. डोळ्यात अश्रू आणि थरथरणारे हात अशा अवस्थेत तो पाहायला मिळतोय. पत्नी शेफालीच्या जाण्यानं त्याची अवस्था वाईट झालीय. अनेक जण परागला धीर देत असून सांत्वन देखील करतात. पत्नी शेफालीच्या अकस्मात निधनामुळं परागवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शेफाली संदर्भात डॉक्टरांचा अहवाल अजून यायचा आहे. त्यात देखील काय समोर येतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.